बघा या ठिकाणी आम्ही सेल्फी पॉईंट आहे या ठिकाणी. बघा माननीय इथं बघा रतन सूर्यवंशी साहेब पण आहेत या ठिकाणी.
रतन सूर्यवंशी सूर्यवंशी आहेत.
आणि त्याच्यानंतर गेमिंगचे जे साहेब आहेत तिथं पण, तुमचं नाव सांगा.
सूर्यवंशी सूर्यवंशीच आहेत ते.
सुनील सूर्यवंशी.
बघा सूर्यवंशी साहेब पण या ठिकाणी दो हे बी सूर्यवंशी साहेब, ते बी सूर्यवंशी साहेब, दोघे दोघाची बघा जसं काय र- राम लक्ष्मण असल्यासारखे आहेत.
आम्ही सूर्याचे वंशज आहो.
सूर्याचे वंश आहेत, दोन्ही बी सूर्याचे वंश आहेत. <laughs>
या आपण सेल्फी पॉईंट बघू.
बघा तुम्हाला दाखवत आहे बघा सेल्फी पॉईंट. या ठिकाणी असं एक सुंदर दृश्य आहे बघा, सेल्फी पॉईंट तुम्हाला बघू शकता या ठिकाणी. प्रत्येकाने आनंद घ्या या ठिकाणी सेल्फी पॉईंटचा.
प्रसाद घ्या.
हे सगळ्यात नजारा भारी, एक नंबर
इथलं घ्या नजारा. हे सगळ्यात भारी बोटिंगचा नजारा दाखवतो तुम्हाला आता.
नजारा बघा ही. हा इकडे बोटिंग बी आहे,
बोटिंग सध्या चालू आहे ना.
बा चालू नाही, चालू आता होईल ना. बोटिंग वगैरे दिसतंय, बोटिंग दाखवा.
बोटिंग बी आहे, मस्त आहे बोटिंग लगे.
बघा या ठिकाणी आहे ना बोटिंग आहे बघा या ठिकाणी. या इकडे बघा दुसरी द्या तेवढं.
बोटिंग बी आहे मस्त इकडे,
या ठिकाणी बोटिंग आहे बघा, खूप छान आहे बघा, बघू शकता या ठिकाणी सुंदर दृश्य आहे.
बघा हे असं पाणी जवळपास किती किलोमीटर
बोटिंग आहे, सेल्फी आहे मस्त. इकडे फोटोशूटला भारी आहे इथं.
हम्म.
इकडे फोटोशूट बी होऊ शकते.
तरी करतो घ्या.
बघा सुंदर दृश्य बघू शकता या ठिकाणी. बोटिंग हे उन्हाळ्यात सुरू होते का हे?
नाही, बोटिंग चालूच आहे पब्लिक आहे.
अच्छा अच्छा.
वरी जाऊ, वरी नजारा भारी अजून. चला असं दमा दमा.
कुठून? हा हे घ्या ना, हे दृश्य एवढं घ्या, एवढं घ्या आणि चला थोडं थोडं घ्या.
हे हे बोटिंगचं आहे बघा. बघा सेल्फी पॉईंट आहे, छान असं सुंदर.
करताना मी म्हणता पॅन कार्ड
मला घरी गेलं मग आईचं साहेब लय मार्क जोडायला मला.
बघा इथं फुलंच फुलं आहेत, बघू शकता या ठिकाणी. महादेव मंदिर.
आपण जात आहे साईबाबाकडे आता, साईधाम मंदिराकडे, साईबाबाकडे.
<coughs>